राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा पवार घराणं चर्चेत आहे. यावेळी चर्चा आहे ती पवारांच्या तिसऱ्या पिढीची किंवा त्यातल्या एका नेत्याची. प्रकरण अर्थातच घोटाळ्याचं किंवा गैरव्यवहाराचं आहे. एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेल मी हे पार्थ पवारांबद्दल बोलतीये. पार्थ पवार हे अजित पवारांचे सुपुत्र आहेत. हेच पार्थ पवार ज्या कंपनीत पार्टनर आहेत त्या अमेडिया होल्डिंग कंपनीनं एका जमिनीचा व्यवहार केलाय जो शेकडो कोटींमध्ये आहे आणि त्यावरून पार्थ पवार वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. हे प्रकरण काय आहे ते थोडक्यात सांगणार आहे. सोबतच पार्थ पवार कोण आहेत, त्यांची संपत्ती किती आहे, सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. पार्थ अजित पवार, पवारांची तिसरी पिढी. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनेत्रा पवार यांचा थोरला मुलगा, तर शरद पवार यांचा नातू. पार्थ यांचा जन्म 21 मार्च 1990 साली झाला. पार्थ यांनी मुंबई विद्यापीठातून HR College of Commerce and Economics या महाविद्यालयातून वाणिज्य शाखेत पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर लंडनमध्ये 2 वर्ष वकिलीचं शिक्षण घेऊन ते भारतात परतले. पार्थ हे उत्कृष्ट क्रीडापटू आहेत. ॲथलेटिक्समध्ये त्यांना पुरस्कार मिळालेत. फुटबॉल, टेनिस या खेळात पार्थ पवारांनी यश मिळवलंय. पार्थ पवार हे आईवडिलांच्या पावलावर पाऊल टाकत राजकारणात सक्रिय आहेत. 2014 साली वयाच्या 24व्या वर्षी मामा पद्मसिंह पाटील यांच्या निवडणूक प्रचारात सहभाग घेऊन पार्थ यांनी त्यांच्या राजकीय वाटचालीला सुरुवात केली. त्यानंतर 2019 साली पार्थ पवार स्वतः निवडणूक रिंगणात उतरले. 2019च्या लोकसभा निवडणुकीत पार्थ यांनी खासदारकीसाठी निवडणूक लढवली आणि नशीब आजमावलं, पण त्यात त्यांना अपयश आलं. शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी पार्थ पवारांचा 2 लाखांहून अधिक मतांनी पराभव केला. ही निवडणूक म्हणजे पवार घराण्यातला पहिला पराभव मानला जातो. ही निवडणूक पवार घराण्याच्या प्रतिष्ठेशीही जोडली गेली होती. पण याच निवडणुकीसाठी पार्थ पवार यांनी जे प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं त्या प्रतिज्ञापत्रानुसार पार्थ पवारांचा व्यवसाय काय आहे, संपत्ती किती आहे याची माहिती समोर आली होती. त्या प्रतिज्ञापत्रानुसार पार्थ पवार यांनी आपण शेती आणि व्यवसाय करत असल्याचं म्हटलं होतं. त्यांच्या उत्पन्नाचा स्रोत शेती आणि व्यवसाय लिहिण्यात आला. शेती, जमीन आणि इतर ठेवींसह पार्थ पवार यांची संपत्ती जवळपास 20 कोटींवर जात असल्याचं 2019च्या प्रतिज्ञापत्रानुसार सांगण्यात येत आहे. यात पार्थ पवार यांच्याकडे 3,69,54,163 रुपयांची जंगम मालमत्ता म्हणजे पैसे, दागदागिने, गाड्या यांच्या स्वरूपातली संपत्ती, तर 16,42,85,170 रुपयांची स्थावर मालमत्ता ज्यामध्ये घर, जमीन यांचा समावेश होतो. 2019च्या प्रतिज्ञापत्रानुसार पार्थ पवार यांच्याकडे रोख रक्कम 3,67,083 रुपये इतकी होती. या व्यतिरिक्त बँकातील ठेवी, शेअर्स असे मिळून 3 कोटी 69 लाख इतकी रक्कम होत होती. पार्थ पवार यांनी आपल्याकडे 9.5 लाखांची वाहनं असल्याचं प्रतिज्ञापत्रात म्हटलं होतं. यामध्ये ट्रॅक्टर 7,65,000, मोटरसायकल 13,144, ट्रेलर 1,53,400 रुपयांचा होता. विशेष म्हणजे या प्रतिज्ञापत्रानुसार 2019 साली पार्थ पवार यांनी आजोबा शरद पवार यांना 50 लाख रुपये दिले, तर त्यांनी आत्या सुप्रिया सुळे यांनाही 20 लाख रुपये दिल्याचा उल्लेख आहे.
पार्थ पवार यांच्याकडे 9,36,13,295 रुपयांचं कर्ज असल्याचा उल्लेख प्रतिज्ञापत्रात करण्यात आलाय. त्यापैकी 7,13,13,295 रुपये आई सुनेत्रा पवार यांच्याकडून तर भाऊ जय पवार यांच्याकडून 2 कोटी 23 लाख रुपये घेतल्याचं नमूद आहे. पार्थ पवार अजून अविवाहित आहेत. दरम्यान सध्या पार्थ पवार यांच्यावर जो जमीन घोटाळ्याचा आरोप होतोय तो काय आहे ते जाणून घेऊया. पण त्याआधी सुद्धा पार्थ पवार एकदा अडचणीत आले होते. ते कोणतं प्रकरण होतं त्यावरही एक नजर टाकूया. ऑक्टोबर 2021 साली आयकर विभागानं अजित पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांच्याशी संबंधित कंपन्यांच्या काही मालमत्ता जप्त केल्या होत्या. मात्र दिल्लीतल्या बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणानं म्हणजे ट्रिब्युनल कोर्टानं पुराव्याअभावी आयकर विभागाचे सर्व दावे फेटाळले. त्यामुळे पार्थ पवार आणि त्यांच्या कुटुंबाशी संबंधित जप्त केलेली मालमत्ता मुक्त करण्यात आली आणि त्यांना दिलासा मिळाला. 2024 साली त्यांना हा दिलासा मिळाला. पण आता 2025 मध्ये पार्थ पवार यांचं नाव चर्चेत आलंय, ज्यात शेकडो कोटींच्या घोटाळ्याचा आरोप केला जातोय. हे प्रकरण काय आहे ते आता पाहूया. पुण्यातल्या एका मोठ्या जमीन खरेदी व्यवहारावरून पार्थ पवारांवर आरोप होत आहेत. ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडून पार्थ पवारांवर निशाणा साधत आरोप केले जात आहेत. या आरोपांनुसार पार्थ पवार संचालक असलेल्या अमेडिया होल्डिंग LLP या कंपनीनं पुण्यात एक जमिनीचा एक व्यवहार केला, जो संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. अमेडिया ही कंपनी पार्थ पवार आणि त्यांचे मामेभाऊ दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्या मालकीची आहे. या कंपनीनं पुण्याच्या कोरेगाव पार्क भागात 40 एकर जमीन खरेदी केली. या जमिनीचं बाजार मूल्य अंदाजे 1800 कोटी रुपये इतकं असताना अमेडिया कंपनीच्या नावानं ही जमीन अवघ्या 300 कोटी रुपयांनी विकत घेतल्याचा आरोप होतोय. म्हणजे ही मोक्याची जमीन खरेदी करण्यासाठी पार्थ अजित पवार यांची कंपनी ग्राहक होती. या कंपनीचे दुसरे संचालक म्हणजे पार्थ पवारांचे मामे भाऊ, जे माजी मंत्री राणा जगजित सिंहांचे चुलत भाऊ आहेत. आता जे आरोप केले जात आहेत त्यानुसार पार्थ पवारांची ही अमेडिया कंपनी वाहन दुरुस्ती, मोटरसायकल विक्री, घरगुती वापराचं सामान या विक्रीचं काम करते. या कंपनीचं भागभांडवल अवघं 1 लाख रुपये इतकं असताना तिच्या नावानं हा जमिनीचा 300 कोटींचा व्यवहार झाल्याचा आरोप केला जातोय. विशेष म्हणजे या कंपनीनं सरकारच्या उद्योग विभागाच्या धोरणाचा लाभ घेऊन सरकारकडून स्टॅम्प ड्युटीत सवलतही मिळवल्याचा आरोप होतोय. 300 कोटींची जमीन खरेदी करताना अवघी 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरल्याचं समोर आलंय. कोरेगाव पार्क भागातली ही जमीन मूळ महारवतनाची असल्याचं सांगण्यात येत आहे. एकंदरीत हे सगळं जमीन खरेदी प्रकरण आता वादात सापडलंय. यावरून पार्थ पवार यांच्यावर घोटाळ्याचे आरोप होत आहेत. आता सरकारकडून विरोधकांच्या आरोपांची दखल घेतली जातीये का? या प्रकरणात पार्थ पवार दोषी आहेत का? मुख्यमंत्र्यांकडून या जमीन घोटाळ्याबाबत काय पावलं उचलली जात आहेत हे पाहावं लागेल. पण राज्यात निवडणुका जाहीर झाल्या असताना महायुतीतल्या महत्वाचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही आरोपांची धूळ उडणार यात शंका नाही. हे प्रकरण पुढे काय वळण घेणार हे पाहावं लागेल. पण तुम्हाला पार्थ पवार यांच्याबद्दल काय वाटतं? या जमीन घोटाळ्याबाबत काय कारवाई व्हायला हवी? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.